गॅप पडेल याला.
गुडघ्याचा?
हो, सुजलेलं आहे.
सुजलेला इकडे भरपूर सूज दिसते.
हो, सुजेल.
7 ते 8 महिने झाले. काय वाटतंय आता चालायला?
चालायला काहीच टेन्शन नाही.
हं. पहिलं काय व्हायचं?
पहिलं पाय दुखायचा, मुडपायला तकलीफ व्हायची. आता काही टेन्शन नाही त्याचं.
पाय असा वर खाली करायला काय त्रास व्हायचा?
व्हायचा.
खूप त्रास व्हायचा.
हो.
आता किती वाटतं फरक?
आता 50-60% फरक पडलाय.
50-60% फरक वाटतं. डॉक्टरांना दाखवलं त्याच्या आधी?
हो, दाखवलं होतं ना. त्यांनी एक्सरा काढला, ते म्हणा गॅप पडलाय, हाडांची झीज झाली, MR काढायला.
MRI काढायला.
बसायला पहिलं असं बसताच येत नव्हतं, आता तरी आलं बसता.
आता आलं बसता.
हो.
हां. पहिले येत नव्हतं का?
हो, आता थोडी कळ लागते, पण मग असं मी बसलोच नव्हतो आजपर्यंत.
मांडी घालायला काय वाटतंय बघा.
मांडी घालायला काही तकलीफ नाही, मांडी घालायला नाही असं.
पहिलं काय व्हायचं?
पहिली इथं कळ लागायची.
आता?
आता नाही लागत.
आता नाही वाटत. कुठून आले तुम्ही?
मैरावणी, त्र्यंबक रोड, मैरावणी.
अच्छा, ठीक, धन्यवाद.
हो.